म्हणून राजा परीक्षित, शुकदेव महाराज म्हणतात, म्हणून आनंदामध्ये राहा. परीक्षिती, नामचिंतनाला तू विसरू नको. एकदा जर नामचिंतनाला जर विसरला तर मग ही अखेरची गाडी आहे. आजचा सातवा दिवस परीक्षिती, सातवा दिवस. तुला जर सद्गुरूच्या मुखातून जे शब्द ऐकत आहे, योग्य तऱ्हेने जर तू जर ऐकला तर तुझ्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय होत नाही. समजली पाहिजे गोष्ट. जर समजली ना तर जीवनाचा उद्धार होतो. चार मुलं होते, चार. कारण औषध हे डॉक्टरच्या सल्ल्यानं घ्यावं. चार मुलं होते आणि चारही मुलं कामाचेच होते. एक शेतकरी होता, एक डॉक्टर होता, एक वकील होता, एक कर्मचारी होता. पण सगळे कामाला जायचे, फक्त शेतकरी माणूस घरी राहायचा. बाकीच्यांना सांगून दिलं, बुढीची तब्येत बळकली. दवाखाना केला, सगळ्या गोळ्या गिळ्या लिहून दिल्या, गोळ्या बरोबर समजून घेतल्या, पण डॉक्टरनं सांगितलं होतं, पा म्हणे गोळ्या टायमावर देजो म्हणे. हो, पण डॉक्टरनं कृती करून सांगितली होती, ही जी बॉटल आहे ना म्हणे, हातात घेतली बॉटल, ही जी बॉटल आहे ना म्हणे, बुढीला देशील ना तर म्हणे हलवून देतो म्हणे, बुढीले हलवून देतो म्हणे औषध. ठीक आहे म्हणे, घेतलं औषध, आलं घरी, गोळ्या गिळ्या व्यवस्थित दिल्या, जेव खाऊ बरोबर घातलं. पण जेव्हा औषध द्यायचं होतं ना माय, डॉक्टरनं सांगितलं होतं पहिले औषध द्यायच्या वेळेस बुढीला हलवून देतो म्हणे. यानं काही मागचा पुढचा विचार केला नाही, बुढीले दणा दणा हलवला, पाय पकडू पकडू, आणि मग औषध देत गेला. कारण तर डॉक्टरनं सांगलं होतं त्याला, औषध देताना बुढीला हलवून देतो म्हणे. आणि औषध देता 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 बुढी चांगली होती माय, पण गेली वर.
तसं जर तुम्ही भागवत जर श्रवण जर केलं ना, तुम्हाला जर समजलं ना, तर आपल्या जीवनाचं सोनं होते, नाही ते मग ते बुडी हलवून औषध घेजो म्हणलं तर तसं होते. त्याचं डॉक्टरचं मनाचं असं होतं का बा, औषध द्यायच्या वेळेस बाटलीतलं औषध हलवजो न मग बुडीले देजो. मग तसं श्रवण करू नये बरं, योग्यतेनं सल्ला घ्यावा. जे सद्गुरू सांगते ना, त्याचं श्रवण करावं, चिंतन करावं, मनन करावं. राजा परीक्षिती जोपर्यंत भगवंत गोकुळात होता, तोपर्यंत केस कापले नाही, केस कापले नाही. आपण का नाही भगवंताच्या नियमाच्या पलीकडे जातो, भगवंताच्या नियमाच्या पलीकडे. तुम्ही म्हणसान कसं? जेव्हा हे पांढरे होते की नाही, घाटांदिले जाते, काळं लावून येते, काळं डाय, हेअर डाय, गोदरेज, निशा मेहंदी, इंडिका लावून येते. हे भगवंताच्या विरोधात जाणं, याले पांढरे झाल्याच्या नंतर डाय लावून येते काळ. पण एक लक्षात ठेवा, हे ज्या वेळेस पांढरा होते का नाही, शरीरामध्ये पांढरा फक्त एकच होता, तो म्हणजे दात. आणि ज्या दिवशी डोक्याचे केस पांढरे झाले, सवत घरात आली की सवती सवतीचं पटत नाही. हे पांढरं झालं का इले येते राग. मग एक